आपण नमस्कार करणार आहे. काठीचा दुसरा प्रकार आहे डोक्यावरूनचा, तो आपण करणार, बघणार आपण इथं हे करताना हे सराव करतील. शाबाश. चला
1 2 3 1 2 3 4 5 6 7 8
1 2 3, शाबाश. 7 8, माघारी. अतिशय सुंदर, मस्त. पवित्रा वगैरे व्यवस्थित झाला पाहिजे. चला छान, दिशा बदल करा.
1 2 3 4 5 6 7 8 1 2 3.
हळूहळू केलं तरी काय अडचण नाही. शाबाश.
दिशा बदल.
दिशा बदल दोघांनी एकसारखी करायची दिशा बदल.
1 2 3 4 5 6.
अतिशय सुंदर. चला डोक्यावरून 1 2 3, मस्त. 7 8. काय अडचण नाही, चुकले तर चुकू देत. हे आपला सराव चालू आहे.
दिशा बदल.
हे आपलं काही व्यवस्थित पूर्ण शिकून झालं आहे का तर नाही आहे.
1
सराव करायचा आहे. पवित्रा वगैरे मारण्याचा बघा, टाच उचलली नाही पाहिजे.
6
छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. पवित्रा, वार, नजर. हां, पवित्रा व्यवस्थित असला पाहिजे इथं काठी करताना. शाबास. 7 8. चला पाठीमागे 9 10. पवित्रा बघा, पवित्रा कुठे आहे? थांबा. हां शाबाश. हां, गुडघा वाकलेला पाहिजे. हां शाबाश. थोडासा पाय पुढे. शाबाश. आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगतो तुम्हाला मित्रांनो, पवित्रा कसा घ्यायचा ते. हां, पवित्र्यामध्ये हां घ्या बरं पवित्रा तुम्ही. हां घ्या, वाकवा गुडघा. हां, आता हा जो भाग आहे कोणता, हा जो भाग सरळ करा गुडघा, पवित्रा घ्या, घेतला, घ्या पवित्रा व्यवस्थित. हां, आता हा भाग आहे तो हा भाग इकडे या बाहेर नाही आला पाहिजे, इकडे या बाजूला हा भाग सरळच राहिला पाहिजे, पण पवित्रा पण दिसला पाहिजे. घ्या पवित्रा, पाठीमाग घ्या पाय, तो हा पाय पाठीमाग घ्या, हा पाठीमागचा घ्या पाठीमागे. हां, आणि गुडघा वाकवा. आता आता झाला का सरळ? अशा पद्धतीने पवित्रा असला पाहिजे. सुरुवातीचा पवित्रा कसा होता बघा, सुरुवातीचा घ्या पवित्रा, पाय पुढे घ्या आणि वाकवा पुढं. हां, हा चुकीचा पवित्रा आहे, लक्षात घ्या. हा असा पवित्रा घेतल्यानंतर तुमचा गुडघ्याला इजा होऊ शकते, त्याच्यामुळं असा पवित्रा घ्यायचा नाही. karate मध्ये असू देत किंवा लाठीकाठीमध्ये असू देत, क्राव मागा वगैरे या सगळ्या जी काही युद्धकलेचे जेवढे प्रकार आहेत याच्यामध्ये असा पवित्रा टाकायचा नाही किंवा टान्स असा टाकायचा नाही आहे. हां, तर पवित्रा पाठीमागं पाय घ्यायचा आहे आणि पुढं, जेणेकरून काय होणार आहे, जमिनीला तग धरून राहण्याची स्थिती होते. लक्षात आलं? चला, अशा पद्धतीने तुम्हीही सराव करा. चला दुसरा प्रकार. आता दोघं एकसारखे झाले पाहिजे, समोर समोर झाले पाहिजेत. चला समोर समोर घ्या, समोर समोर. आपण चौकोनात करतोय ना, या हा जो चौकोन आहे विटाने आखलेला, हां त्याच्यामध्ये करतोय आपण. चला, हां, पावसात सराव चालू आहे. पाऊस गेला आता, पण पाऊस जरी असला तरी
1 2 3 4 5 6 7 8, 1, 2, 3, 8, 10, 11, 12, 13, 14.
शाबास. दोघांचं एकसारखं झालं पाहिजे. चला, म्हणजे आसमानीच्या सुलतानीला जबाब देते जिभा.
तिच्यावर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 2, 3,
हां, गीत आहे ना, डोक्यावरचं राहिलं. ठीक आहे, असू देत, लक्षात येणार आहे सगळं. हां, शाबाश.
4,
अशा पद्धतीने करा, एकदा व्यवस्थित झालं पाहिजे. चला परत एकदा जागेवर इथंच करायचं आहे. हां, इकडं बरं करा. चला, 1 2 3 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
आणि म्हणायचं आहे बरं का. बघा, एकाच राहिलं. परत एकदा पूर्ण व्यवस्थित करून दाखवा आपल्या सर्व प्रेक्षकांना. हां, चला, 1 2 3, 1 2 3 4 5 6 7 8, डोक्यावरून 1 2 3, शाबाश.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 1, 2,
7 8, शाबाश.
8, 10, 11, 12, 13, 14.
ऋषिकेश थोडं थोडं स्पीड कमी पडलं, पण ठीक आहे, तुम्ही काय स्पीड कमी करून देऊ नका. अशा पद्धतीने थांबायचं आहे. पवित्रा वगैरे असं असला पाहिजे. पवित्रा सांगितलं तुम्हाला कसं घ्यायचं ते. या चौकोनाच्या या कोपऱ्यावरती आणि या कोपऱ्यावरती एक पाय असला पाहिजे. जर कुणाला या सगळ्या गोष्टी जर बारीक सारीक माहिती करून घ्यायच्या असतील तर ShelarMama यूट्यूब चॅनलवरती या गोष्टींचे 7 भाग आपण तयार केले आहेत. ते 7 भाग जरूर बघा आणि या सगळ्या गोष्टी शिका. चला, जय शिवराय मित्रांनो.